नमस्कार मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, आता मिळणार 40,000 रुपये परिश्रमिक वेतन. मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशान्वये कर्मचाऱ्यांना मिळणार 40,000 रुपये परिश्रमिक वेतन. हे बातमीचे टायटल असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ही आनंदाची बातमी. सेवानिवृत्ती नंतरही मिळणार पुनर्नियुक्ती. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर सेवेत पुन्हा मुदतवाढ देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अतिशय महत्त्वपूर्ण, महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी समोर येत आहे. सेवानिवृत्तीनंतर ही कर्मचाऱ्यांना आता पुनर्नियुक्ती मिळणार. करार पद्धतीने किंवा पुनर्नियुक्तीने सेवेत मुदतवाढ देण्याची तरतूद आहे. या तरतुदीनुसार आता करार पद्धतीने सेवेत मुदतवाढ देण्याबाबत सुधारित शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाकडून निर्गमित करण्यात आला आहे. शासन निर्णयानुसार आता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पुनर्नियुक्ती, मुदतवाढ आणि नियमित पदावर करार पद्धतीने नियुक्ती तसेच कंत्राटी पद्धतीने करावयाची नियुक्ती या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या जनहित याचिकेमध्ये दिलेल्या अटी आणि शर्तीचे काटेकोरपणे पालन करून सुधारित नियमावली तयार करण्यात आली आहे. तसेच आता शासन निर्णयानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सेवेत मुदतवाढ आणि करार पद्धतीने सेवेमध्ये पुनर्नियुक्ती देण्यासाठी आता सेवानिवृत्त कर्मचारी यांचे विषयनिहाय पॅनलमेंट तयार करण्याचे आदेश देण्यात आले आहे. त्याचबरोबर करार पद्धतीने मुदतवाढ देताना नेमणूक प्रक्रिया आणि पारदर्शक पद्धतीचा अवलंब करण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत. नेमणूक देण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन हे 40 हजार रुपये पेक्षा अधिक असू नये अशी मर्यादा टाकण्यात आली आहे. नेमणूक देत असताना कर्मचाऱ्याचे कमाल वय 70 वर्षापेक्षा असू नये ही दक्षता घेण्यात यावी. सदर प्रकरणी नियुक्तीमुळे नियमित कर्मचाऱ्यांना पदोन्नती किंवा इतर कोणत्याही सातत्यावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सदर पदावर नियुक्ती झाल्यानंतर प्रसंगी कार्यालयीन कामकाजासाठी बाहेरगावी प्रवास दौरा करावयास लागल्यास त्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या वेळेस वेतनमानानुसार अनुसरून प्रवास भत्ता आणि दैनिक भत्ता सुद्धा अनुदेय करण्यात येणार आहेत. यांच्या सेवा करार पद्धतीने पुनर्नियुक्ती देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून एक सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी करू नका, निवांत राहा. आजचा दिवस आपला आनंदाचा आणि सुखाचा जावो, ईश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.